स्टार्ट करायचं? ओके. ओळखलं का आम्हाला? दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली झाली दीनवाली, दिल्लीशाचे गेले पाणी, असे इतिहासकारांनी इतिहासामध्ये ज्यांची नोंद करून ठेवली त्या आम्ही. अहो, शिवरायांनी स्थापलेले, निर्माण केलेले स्वराज्य, जे स्वराज्य घडवण्यासाठी, टिकवण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावून लढलो, त्या त्या सिंहीण म्हणजे आम्ही. डोळ्यामध्ये ज्वाला आणि हातामध्ये तलवार घेऊन अखेरच्या क्षणापर्यंत झुंज देणारे कर्तव्यनिष्ठ असे शूरवीर स्वराज्याचे सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या म्हणजे आम्ही. आम्हीच त्या रामराणी महाराणी ताराबाई. बालपणापासूनच आम्हाला घोडेस्वारीची, तलवारबाजीची भारी हौस. लोक म्हणायचे, बाईच्या जातीनं बाईसारखंच राहावं, आपलं घर भलं आणि आपला संसार भला. हे काय आहे घोडन तलवारीन? मला तुम्ही सांगा, लहान वयामध्ये त्या लेकराने काय खेळावं हे काय मोठ्या माणसाने ठरवायचं? हा लिंग भेदभाव बालवयामध्ये सुरू का हो? आता कोणी काय खेळायचं हा ज्याचा त्याचा विषय, पण यामध्ये सुद्धा लोकांची आवड निवड असावी. आम्हाला तर हे कधीच पटलं नाही, पण लोकांची समज, कोण काय करणार त्या समजेला. लहान वयामध्ये सुद्धा स्त्री आणि पुरुष असा भेद त्या अजाणत्या अज्ञान अशा वयामध्ये सुरू होतो. असो, आम्हाला जरी ते पटत नसलं तरी काही गोष्टींना आम्ही विरोध त्या वयामध्ये करू शकलो नाही, पण आमच्या भविष्यामध्ये आम्ही दाखवून दिलं की हृदयामध्ये, या काळजामध्ये हिंमत असेल तर कोणतीही गोष्ट कोणत्याही स्त्रीला कधीही हरवू शकत नाही. बालपणामध्येच आमचा विवाह राजाराम महाराजांशी झाला. भोसल्यांच्या कर्तबगार घराण्यामध्ये आमचा विवाह होणार म्हणून आम्ही आनंदाने अगदी नाचत सुटलो होतो. खूप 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 आनंद झाला होता आम्हाला. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. संभाजी महाराजांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून हे स्वराज्य उभे करताना मोठा लढा दिला, परंतु एका बेसावध क्षणी ते पकडले गेले. त्यांना कैद झाली. संकटांची ही मालिका सुरू झाली. महाराणी येसुबाई, पुत्र शाहू यांना देखील कैद झाले. यानंतर मात्र आमच्यावर आभाळच कोसळले.
आमचे पती, आमचे धनी, आमचे सौभाग्य, आमचे सर्वस्व राजाराम महाराज यांचे अकस्मात निधन झाले. असं वाटते की संपले आता सगळे, संपले, सर्व काही संपले. पण आम्ही सावरलो, आम्ही स्वतःला सावरले, कारण आम्हाला माहीत होतं हे स्वराज्य जर सावरायचं असेल तर आम्हाला सावरावं लागेल. आम्ही घोड्यावर बसलो, आम्ही तलवारी चालवल्या, आम्ही लढाया केल्या आणि जिंकलो सुद्धा. फक्त तलवारीने नाही राज्य केले तर आम्ही बुद्धीने सुद्धा राज्य केले. आम्ही न्याय निवाडा केला, लोकांना सहकार्य केले, हवी ती मदत केली, लोकांना आपलेसे केले, सर्व रयत आपलीशी बनवली. त्यानंतर इतिहासामध्ये आमच्या कामगिरीची दखल घेतली जाईल याबद्दलचा निश्चित मनीभाव एकीकडे तयार होत असताना काही लोकांकडून काही कुचंबनाही आम्हाला सहन करावी लागली. त्यावेळेस काही लोक असे म्हणायचे, ही बाई भले भले इथे संपले तर हिची काय गत. लोक हो, तुम्हीच आम्हाला सांगा की धैर्य हे काही लिंग पाहून येते का हो? काळजामध्ये विश्वास आणि मनगटामध्ये ताकद असेल ना तर कोणतीही गोष्ट तुम्हाला हरवू शकत नाही. या विश्वाची निर्मिती ही स्त्रीच्या उदरातून झालेली आहे आणि त्यामुळे हे राष्ट्रच नाही, हे विश्व घडवण्याची हिंमत सुद्धा तिच्यामध्येच आहे. आज स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहेत, आपलं सामर्थ्य दाखवत आहेत. संरक्षणासाठी, या राष्ट्राच्या संरक्षणासाठी स्त्री पुढे येत आहे आणि पुढे येत असताना या संपूर्ण देशाचं नेतृत्व करत ती खंबीरपणे उभी आहे. इतकंच नव्हे तर वर्षानुवर्ष पुरुषांची मक्तेदारी समजल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या खेळांमध्ये सुद्धा ती प्रावीण्य मिळवत आहे. आणि अशा वेळेस फक्त स्त्रीने पुढे जाणं म्हणजेच लिंग समभाव नव्हे असे आम्हाला वाटते, तर दोघांनीही एकमेकांच्या साथीने एकमेकांचा आदर करत विश्वासाने पुढे जात राहणे हा खरा लिंग समभाव असे आम्ही मानतो. आणि म्हणूनच आम्ही कधीही लिंगभेद केला नाही.
लोक हो, आम्हाला सुद्धा या लोकांनी, या समाजाने त्यावेळेस मागे खेचण्याचा प्रयत्न केला, पण कधी आम्ही डगमगलो नाही, हरलो नाही आणि कधीही माघार घेतलंय नाही. शरणागती तर नाहीच नाही. आम्ही लढत राहिलो, आम्ही लढत राहिलो, आमचे कार्य करत राहिलो आणि आम्हाला खात्री आहे हा इतिहास आम्हाला फक्त भोसले घराण्याची एक सून म्हणून नाही, तर स्वराज्यासाठी लढत असणारी शेवटची अखेरची शूरवीर अशी एक ढाल म्हणून ओळखेल, यामध्ये तिळमात्रही शंका नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. सिंहासनाधीश प्रौढ प्रताप पुरंदर, निष्ठावंत, कीर्तिवंत, यशवंत, गुणवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.